नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता नववी विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाच्या अभ्यासाला या व्हिडिओमधून सुरुवात करणार आहोत. त्यातील आज आपण पहिले प्रकरण अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. घटक आहे आलेख पद्धतीने गतिविषयक समीकरणे ही कशी अभ्यासायची, यांचा संबंध कसा अभ्यासाय कसा समीकरणात मांड मांडलेला आहे, त्याचा अभ्यास कसा करायचा हे आता आपण बघणार आहोत. आणि न न्यूटनने काय केलेले, वस्तूच्या गतीचा अभ्यास केला आणि नंतर गतिविषयक तीन समीकरणं त्यांनी त्यांनी मांडली. आता त्या रेष त्याच्यामध्ये एका रेषेत गतिमान वस्तूचे विस्थापन, वेग, त्वरण व काल यातील संबंध या समीकरणात मांडलेला आहे. म्हणजे आता आपल्याला काय करायचं आहे, थोडक्यामध्ये न्यूटनची तीन गतिविषयक नियम अभ्यासायचे आहेत. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आता पहिलं बघा काय इथे दिले, एक वस्तू सुरुवातीला यू वेगाने सरळ रेषेत गतिमान आहे. टी वेळेत ए त्वरणामुळे ती अंतिम वेग व्ही गाठते व तिचे विस्थापन एस असते. तर तीन समीकरणांचा संच असा देता येईल की व्ही म्हणजे velocity is equal to U म्हणजे सरळ रेषेत गतिमान सुरुवातीला ती अधिक ए टी म्हणजे त्वरण आणि वेळ हे वेग आणि काल संबंध दर्शवते. म्हणून S is equal to U T plus एक छेद दोन ए टी वर्ग हे विस्थापन काल संबंध दर्शवते. व्ही वर्ग बरोबर यू वर्ग अधिक दोन ए एस हे विस्थापन आणि वेग यातील संबंध दर्शवते. ही समीकरणे आपल्याला काय करायची आहेत, आलेख पद्धतीने कशी मिळवायची आहेत ते आता आपण अभ्यासूयात. आता वेग आणि काल संबंधाचे समीकरण म्हणजे पहिलं हे जे V is equal to U अधिक ए टी आहे ह्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. मग आता त्याच्यामध्ये काय सांगितलं की एक समान त्वरणीमध्ये वेगाने गतिमान असलेल्या वस्तूच्या वेगातील कालानुसार होणारा बदल, ही जी इथे आकृती दिलेली आहे खाली, या आकृतीमध्ये आपल्याला त्यांनी दाखवलेला आहे. आता वस्तू डी या बिंदूपासून गतिमान होते. या आलेखात जो डी बिंदू आहे इथे बघा तुम्हाला दिसत असेल, या डी बिंदूपासून ती वस्तू काय होते, गतिमान होते आणि वेळेनुसार वस्तूचा वेग वाढत जातो व टी या कालावधीनुसार वस्तू आलेखातील बी या बिंदूपर्यंत पोहोचते. म्हणजे <coughs> डी पासून ती सुरू होते, जसं जसं ती पुढे पुढे जात जाईल तसं तसं तिचा वेग वाढत जातो आणि ती काय करते, एका ठराविक कालावधीनंतर बीपर्यंत जाऊन पोहोचते. मग आता इथे सुरुवातीचा वेग काय दिलेला आहे, यू दिलेला आहे. मग तो काय आहे, ओडी बरोबर ओडी आहे. सुरुवातीचा वेग यू बरोबर ओडी.
<coughs> कारण आणि या व्ही बरोबर काय आहे? ओ सी आहे. <coughs> सॉरी, मला खोकला येतोय. आणि कालावधी टी बरोबर ओ ई. हे बघा, हा ओ ई इथे तुम्हाला दिसत असेल. आता इथे आपल्याला काय करायचं आहे तर त्वरण काढायचं आहे, म्हणजे ए काढायचं आहे. तर वेगातील बदल छेद काल, म्हणजे वेगातील बदल काय असतो तर अंतिम वेग वजा सुरुवातीचा वेग, हा वेगातला बदल असतो. आणि छेद काल म्हणजे टी असतो, म्हणून ओ सी वजा ओ डी बरो छेद टी, म्हणून सी डी बरोबर ए टी. हे झालं विधान क्रमांक एक. आता ओ सी वजा ओ डी बरोबर सी डी येतं, म्हणजे हे ओ ओ सी जे आहे वजा हे सी ओ डी केलं तर काय मिळतं आपल्याला? सी डी मिळतं. म्हणून बी या बिंदूतून वाय अक्षास समांतर हा वाय अक्ष धरला आणि हा एक्स अक्ष धरला तर बी बिंदूतून वाय अक्षास समांतर रेषा काढली, इथे त्यांनी आपल्याला काढायला सांगितली, ती काढली. ती एक्स अक्षाला काय असणार आहे? ई बिंदूमध्ये छेदतीये. म्हणजे हे बघा, ह्या वाय अक्षाला ही बी बिंदूतून रेषा काढली, ती ई एक्स अक्षाला काय झाली? ई बिंदूमध्ये तिने छेदलं. आता डी या बिंदूतून एक्स अक्षाला म्हणजे ह्या एक्स अक्षाला समांतर अशी एक रेषा काढलेली आहे, ती बी ई या रेषेला काय करते? ह्या ए बिंदूमध्ये छेदते. मग आता आलेखावरून आपण काय म्हणू शकतो तर बी ई बरोबर बी ए अधिक ए ई, म्हणून व्ही बरोबर सी डी अधिक ओ डी, कारण ए बी बरोबर सी डी, कारण ही ए बी आणि ही सी डी या दोघी काय आहेत? समांतर आहेत एकमेकीला. आणि ए ई बरोबर ओ डी, कारण ह्या पण दोघी एकमेकींना समांतर आहेत. म्हणून व्ही बरोबर ए टी अधिक यू. मग हे कशावरून आपण म्हणतोय? ए एक वरून म्हणतोय. म्हणून व्ही बरोबर यू अधिक ए टी हे गतिविषयक पहिलं समीकरण आहे. आता तुम्ही म्हणत असाल की सुरुवातीचा वेग यू आहे, मग त्याच्याबरोबर ओ डी कसं? तर हा ओ म्हणजे काय आहे? हा एक्स अक्ष आणि हा वाय अक्ष इथे ह्या एक एकमेकांना कुठे छेदत आहेत तर या ओ बिंदूमध्ये छेदतात. आणि हा काय आहे? वाय अक्ष, हा वेग दाखवलेला आहे. म्हणून आपण काय म्हणू शकतो, ह्या ओ पासून डी पर्यंत हा काय आहे? हा वेगाचाच वेगच आहे हा. त्यामुळे आणि म्हणजे ओ पासून डी पर्यंत आणि डी पासून तो नंतर बी पर्यंत गेलेला आहे. त्यामुळे <coughs> आपण ओडी काय घेतलेला आहे? सुरुवातीचा वेग घेतलेला आहे आणि अंतिम वेग आपण विलॉसिटी म्हणजे हा काय घेतलेला आहे? ओ सी घेतलेला आहे. म्हणजे अंतिमतः ती इथपर्यंत पोचली, इथपर्यंत पोचली म्हणजेच काय, ती बी बिंदूपर्यंत पोचलेली आहे. आता बी बिंदू ही ही म्हणजे बी बिंदू जर आपण पॅरलल घेतला ह्या वाय अक्षाला तर तो ह्या बी सी बिंदूमध्ये काय करतो, ह्या वाय अक्षाला काय करतोय, तो इथे छेदतोय आणि तो सम समांतर कुणाला आहे, मग समांतर आहे तो एक्स अक्षाला, म्हणून इथे आपण ह्याला अंतिम वेग म्हटलेला आहे ओस. म्हणजे इथपर्यंत पोचली ना ती, इथून सुरुवात झाली, इथे असं सरळ न जाता ती असे तिरकी गेली, म्हणजेच ती कुणाला इकडे सी बिंदूला ती इथे हे झाली, म्हणून आपण ते काय म्हणतोय, ओ सी म्हणतोय. आणि ओ ई हा जो ओ ई आहे तो काय आहे, कालावधी आहे, कारण बी बिंदू आणि ई बिंदू जर आपण एक्स अक्षावरती जोडले तर हे असं अंतर आपल्याला एक मिळतं, असा एक कालावधी आपल्याला मिळतो, म्हणून एक्स अक्षावरती कालावधी घेतलेला आहे आपण. म्हणून आपण काय केलेलं आहे, हा ओ ई जो आहे तो काय आहे, इतकं अंतर, इतका वेळ ती वेळ तिने घेतलेला आहे. म्हणून याप्रमाणे मग काय झालेलं आहे, हे गतिविषयक पहिले समीकरण तयार झालेलं आहे. तर आजच्या या व्हिडिओत आपण इथेच थांबू, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.